तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून त्या शिजवून त्याचा Thecha बनवून बघितलाय? एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर तयार होतो. याला ठेचाही म्हणू शकता आणि भाजीही म्हणू शकता, पण हा जो पदार्थ तयार होतो ना तो इतका भन्नाट तयार होतो ना की मी खात्रीने सांगते घरामध्ये सगळ्यांना आवडेल आणि सगळेजण आवडीने खातील, इतका सुंदर पदार्थ तयार होतो. कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते. इथे उकळत्या पाण्यामध्ये मी मिरच्या घालून त्या पाच मिनटं बारीक गॅसवरती शिजत ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत मी लसणाच्या वीस ते पे पंचवीस पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या ठेचून घेते. ठेचून घेतल्या ना की कसं असतं, त्याला एक खूप छान अशी चव येते. मिक्सरमधून ह्याची बिलकुल पेस्ट तयार करून घ्यायची नाही, नाहीतर सगळी चवच निघून जाईल. त्यामुळे शक्यतो जितकं तुम्हाला प्रयत्न करता येईल ठेचूनच घ्या. जर खूपच उशीर होत असेल, कामाला वगैरे जायचं असेल तर एक वेळ ठीक आहे की तुम्ही जाडसर मिक्सरमधून बारीक करून घ्या, पण ठेचलेल्या लसणाला आणि मिरचीला जो चव असते ना ती काही औरच येते. त्यामुळे मी इथे ठेचून घेतलेला आहे. आता हा सगळा ठेचलेला लसूण जो आहे ना तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि हा हे जे भांडं आहे आपलं खलबत्ता तो तसाच ठेवायचा, कारण की मिरची आपल्याला ह्याच्यातूनच पुन्हा ठेचून घ्यायच्या आहेत. हे बघा, पाच मिनिटानंतर मी गॅस बंद केला. आता या मिरच्या ज्या आहेत ना त्या एका गाळणीमध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे याचं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते निघून जाईल. फार काही पाणी राहत नाही याच्यामध्ये, पण जे आहे ते पण निघून जातं. आणि मग मिरची अशी काढून घेतल्यानंतर मग गार झाल्यावर याचा डे देठं काढून घ्यायची सगळ्याची. मिरची शिजलेली असल्यामुळे एकदम छान स्मूथली देठं सगळी निघून जातात. आणि ह्या आता ही जी मिरची आहे ती आपल्याला पुन्हा त्याच्यातून पुन्हा कुटूनच घ्यायची आहे, ठेचूनच घ्यायची आहे. हे बघा, ज्याच्यामध्ये मी लसूण ठेचला होता ना त्याच्यामध्येच मी ही मिरची घालून ठेचून घेतली आहे. तुम्हाला असं वाटेल की आपण मिरची शिजवलेली आहे म्हणजे त्याच्यातला सगळा तिखटपणा निघून जाऊन ती पानचट झाली असेल, तर असा विचार बिलकुलही करू नका. जेवढी तिखट ती आधी होती ना कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त तिखट होते. इतकी जास्त ती झणझणीत होते ना की हा ठेचाच म्हणावा लागेल, म्हणूनच मी झणझणीत Thecha म्हणते. पण खूपच छान असा पदार्थ तयार होतो आणि झणझणीत तयार होतो. त्यामुळे हे बघा, आता मी ही मिरचीसुद्धा छान कुटून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मिरचीसुद्धा कुटून घ्या, शक्यतो मिक्स मिक्सरचा वापर नाही करायचा. आणि आता हे बघा, तुम्हाला मी दाखवते की किती मी जाड अशी मिरची कुटून घेतलेली आहे. खूप जास्त याची पेस्ट अशी तयार केलेली नाही, अशा पद्धतीने केलेलं आहे. आता काय करायचं, एका पॅनमध्ये तेल घ्यायचं. मी इथे जवळजवळ दीड पळी तेल तेल घेतलेलं आहे. दीड पळी म्हणजे जवळजवळ मोठे पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे. तर या तेलामध्ये गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जिरे घालायचं, हळद आणि हिंग घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हळद, हिंग आणि जिऱ्याने एकदम छान असा स्वाद येतो, एकदम खमंगपणा असा छान येतो. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आहे ना, जो लसूण आपण कुटून घेतलेला आहे तो आधी घालायचा. मिरची शिजवून घेतलेली आहे पण लसूण कच्चा आहे, त्यामुळे लसूण आधी घालायचा आणि तो छान असा परतून घ्यायचा. तो एक पाच मिनिट तरी छान असा शिजवून घ्यायचा परतून.
आणि मग हा लसूण परतून झाल्यानंतर इथे फक्त एक चमचाभर डाळीचं पीठ घालायचं, फार नाही घालायचं पीठ, एक चमचाभर इथे डाळीचं पीठ घालायचं आणि तेही शिजू द्यायचं एक दोन मिनटं ह्याच्यामध्ये घालून छान असं ते डाळीचं पीठही शिजून द्यायचं. ते शिजून झाल्यानंतर आहे ना मग जो आपण मिरची ठेचून ठेवलेली आहे ना आपल्या खलबत्त्यामध्ये, ते मिरची ह्याच्यामध्ये नंतर घालून घ्यायची आहे. पण आधी आपलं लसूण आणि बेसन छानपैकी एकजीव होऊन ते शिजलं पाहिजे. आता हे जो मिरची बारीक ठेचून घेतलेली आहे ना ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. खूप छान भन्नाट आणि भन्नाट असा पदार्थ तयार होतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा Thecha फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच अगदी आठ दिवस छान राहतो. तुम्ही आठ दिवस हा Thecha बनवून ठेवू शकता. कसं असतं, भाजी नसते ऐन आयत्या वेळेला, मग पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातवरणाबरोबरही अप्रतिम अशी Recipe आहे, तुम्ही नक्की करू शकता, खाऊ शकता. आणि भाकरीच्या बरोबर तर इतकी छान लागते ना की सगळेजण वाहवा करतील. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि लिंबू पिळून घेते, कारण की ही मिरची खूप तिखट होते तयार. थोडासा तिखटपणा कमी होण्यासाठी ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आणि एक आंबट चवही खूप छान येते ह्या ठेच्याला. आता ह्याच्यावरती कोथिंबीर भरपूर घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं सगळं पुन्हा एकदा. मला इथे तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीला एक कमेंट नक्की करा, म्हणजे मला छान छान रेसिपीज पुन्हा पुन्हा करता येतात आणि एक उत्साह येतो आणि शक्यतो वेगळ्या आणि सोप्या पद्धतीच्या Recipe बनवण्याचा प्रयत्न करत असते. हे बघा, हे छान असं एकदम व्यवस्थित मिक्स करून छान एक दोन मिनटं परतून झालं ना की अगदी शेवटी आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे दाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे. पण हे बघा, ह्या अशा पद्धतीने छान असं आधी परतून झालं पाहिजे रे. असं परतून झालं आणि त्याला तेल सुटायला लागलं ना की मग दोन ते तीन चमचे दाण्यांचं कूट घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. खूप छान अशी Recipe तयार होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला घरातल्यांना सगळ्यांनाच आवडेल ह्याची खात्री मी देते तुम्हाला. असा वेगळ्या पद्धतीचा Thecha बनवलात ना तर घरात भाजी जरी बनवलेली असली ना तरी घरातले ठेचाच खायला मागतील, इतका अप्रतिम होतो. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट्स आल्या तर आवडतील आणि कुठे कुठे माझ्या रेसिपीज बघितल्या जातात हेही मला कळेल. अशा साध्या सोप्या आणि यम्मी रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.